बघा, एका अंकगणितीय श्रेणीतील सातवी व नववी संख्या अनुक्रमे पंचावन्न व एकाहत्तर असल्यास पहिल्या बारा संख्यांची बेरीज किती? प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, हा प्रश्न अंक मालिका परस्पर संबंध या घटकातील आहे, मात्र याला विचारताना शाब्दिक स्वरूप दिलं. एक अंक मालिका आहे जिच्यामध्ये बारा संख्या आहेत आणि त्यांची बेरीज किती असा प्रश्न विचारला. अंक मालिकेतील प्रत्येक दोन संख्यांमध्ये काही फरक आहे, लक्ष द्या. अंक मालिकेतील एकूण संख्या आहे बारा, जसं की एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. लक्ष द्या. प्रश्न म्हणते की सातवी व नववी संख्या अनुक्रमे पंचावन्न व एकाहत्तर, ही सातवी आणि नववी संख्या अनुक्रमे पंचावन्न आणि एकाहत्तर या दोन संख्यांचा विचार करता ही आठवी संख्या किती असा मनाशी प्रश्न करा. प्रत्येक दोन संख्यांमध्ये लेकरांनो आठचा फरक आहे, म्हणजे ही आठवी संख्या येणार त्रेसष्ट. ओके, पहिली संख्या लेकरांनो सात, दुसरी पंधरा, तिसरी तेवीस, चौथी एकतीस, पाचवी एकोणचाळीस, सहावी सत्तेचाळीस. आता इथं एकाहत्तर नंतर आठ फरक म्हणजे दहावी एकोणऐंशी, अकरावी एकोणऐंशी आणि आठ सत्याऐंशी आणि बारावी अर्थात शेवटची सत्याऐंशी आणि आठ पंच्याण्णव. या सर्व संख्यांची अर्थात या पहिल्या बारा संख्यांची बेरीज किती असा प्रश्न होता. बेरीज सहाशे बारा एवढी येते. वाटल्यास या सर्व गोल केलेल्या क्रमवार येणाऱ्या संख्यांची लेकरांनो बेरीज करून पहा, सहाशे बारा येताना दिसेल आणि प्रत्येक दोन संख्यांमध्ये आठचा फरक येताना दिसतो. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर सहाशे बारा पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. बुद्धिमत्ता गणित तसेच संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.